टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां स सचिन भाई आहेत का?
हां बोलतोय.
हां सचिन भाई, मी अक्षय काळे बोलतो सर, म नांदेड नांदेडमधून.
बरं.
हॅलो.
आम्ही जास्त वेळ आम्ही थोडं थांबलो. हॅलो.
हां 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 भैया.
बोल बोल, ऐकतोय मी. कोण बोलतोय म्हणला?
अक्षय काळे, नांदेडमधून बोलतो आहे.
हॅलो.
अक्षय काळे बोलतो आहे म्हणलं भैया.
अक्षय काळे, नांदेड जिल्ह्यामधून का?
हां, म्हणजे मी प्रॉपर परभणीचा आहे, नांदेड नांदेडमध्ये शिकायला आहे सर.
बर बर हां.
तर भैया माझ्या दोन वर्ष झालं सर माझी स्कॉलरशिप नाही पडली, तर मला ते टी कॉलेजमधून टी सी पण भेटत नाही आहे तस.
विजापूर बायपास नाही गेलं ते मागे.
हॅलो.
सरळ सरळ त्याच्या पुढे सांग, त्याच्या पुढे या.
त्याच्या पुढं या, त्याच्या पुढं या, उगाच सरळ या तुम्ही हायवेला.
सरळ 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 हवेला हवेला या. हॅलो.
हां.
हां बोल बोल.
हां भैया, माझी दोन वर्ष झालं माझी स्कॉलरशिप नाही पडली भैया. तर मी समाज कल्याणला नांदेडमध्ये चक्कर मारतो आहे, तर त्या ते म्हणाले की फंडच नाही, फंडच नाही. सगळ्याची पडली स्कॉलरशिप मित्रांची.
कुठल्या कॉलेज आहे तू?
माझं एम जी एम कॉलेज आहे.
एम जी एम कॉलेज कुठे, नांदेड जिल्ह्यामध्ये का?
हां, नांदेड जिल्ह्यामध्ये येते, नमस्कार चौकला.
नांदेड जिल्ह्यामध्ये कुठला तालुका?
तालुका नांदेडच.
तालुका नांदेडच का?
नाही, म्हणजे जिल्हा नांदेड, तालुका नांदेड, मेन सिटीमध्ये कॉलेज आहे ते.
हां
हां.
बरं.
तर ती स्कॉलरशिप पडल्याशिवाय मला कॉलेजमधून टी सी भेटत नाही आहे. तर मी समाज कल्याणला चक्कर मारते दोन वर्ष झालं, तर ते म्हणते फंडच नाही म्हणाले. आणि आयुक्त साहेब काही भेटेना तर.
कितीला म्हणला तू?
मी सेकंड इयरला होतो भैया.
Second side?
दोन हजार बावीस दोन हजार तेवीसची माझी स्कॉलरशिपचं आहे.
तुझी साईड कुठले?
म्हणजे साईड म्हणजे
आर्ट्स, कॉमर्स, सायन्स?
हां, आर्टमधून आहे सर.
आर्ट्स का?
हां, M G second year.
M G second year, बरं.
हां.
सोडलं आहे कॉलेज आता का?
हां, कॉ कॉलेज संपलं माझं.
कॉलेज संपलं आहे का?
हां.
मग दोन वर्षाची शिष्यवृत्ती भेटलीच नाही?
म्हणजे दोन वर्षापासून भेटले नाही मला, तर ती शिष्यवृत्ती पडल्याशिवाय माझी टी सी भेटत नाही कॉलेजमधून.
बरं, मग आता तुझा काय प्रॉब्लेम आहे? ते वरचं गव्हर्नमेंटचंच असेल ना काय तर त्यामध्ये?
नाही भैया, पण ते स सगळ्याची म्हणजे माझ्यासोबत जेवढे मित्र आहेत का सगळ्याची पैसे पडले, तर माझीच नाही पडले फक्त.
मग त्यावेळेस तू भरला होता का? स्कॉलर स्कॉलरशिप फॉर्म भरला होता का तू?
हां, फॉर्म भरला होता ना मी. हां, फॉर्म भरला होता मी.
फॉर्म भरला ना मग? मग कशामध्ये मग काय त्रुटी निघाली त्यामध्ये?
हां, फॉर्म भरला होता मी.
तुझे का बरं पेमेंट पडत नाही?
नाही, त्रुटी वगैरे काहीच निघाली नाही.
बर.
हां, मी कारण की मी I D पण चेक करतो ना महाबीटीला, तर म्हणजे कॉलेजचे पैसे पडले दहा हजार रुपये, माझेच पडले नाही आणि.
बर. बरं हां.
हां.
सगळ्याचे पडले, तुझेच पडले नाही.
हां, कॉलेजचे दहा हजार रुपये पडले तर माझेच नाही पडले. मी आता समाज कल्याणला आता विचारलं मी नेमकंच, पण ते म्हणले आता नेट बंद आहे. मग आयुक्त साहे साहेबाच्या ऑफिसला गेलो, ते पण नाही जागेवर, म्हणजे मीटिंगमध्ये आहेत ते.
ऐकतो कोण आहे तुमच्या तिथलं?
आयु आयुक्त शिवानंद मिन मिनगिरे.
अच्छा, जाऊन भेटायचं ना मग तू.
भैया मी गेलतो, पण त्याला मीटिंगमध्ये आहेत ना.
मीटिंगमध्ये हे म्हणलं जाऊन भेटायचं दाद्या, थोडंसं थांबायचं, पाच दहा मिनिट थांबायचं, अर्धा तास थांबायचं वाटल्यास. आपलं स्वतःचं काम करायचं मला तिथं थांबावंच लागेल.
हो. आता मी सहा सात महिने झाले ते काय मला भेटेनाच मला.
हां, सहा सात महिने झालं भेटू ना.
हो, म्हणजे येत नाही ते जागे, म्हणजे टायमावर येतच नाही. दोन तीन वाजता येतात, कधी कधी येत नाही तर.
अरे अशा कशा गोष्टी बोलतोय दादा तू? सहा सात महिने झालं भेटना म्हणजे चुकीचं बोलतोय होय रे? सहा सात महिने कोण भेटू शकत नाही. अगं तू गेलाच नसेल.
नाही म्हणजे कंटिन्यू मी चक्कर मारत नाही, एक दोन एक दोन महिन्याला एक दोन महिन्याला चक्कर मारतो मी.
एक दोन महिन्यांनी चक्कर मारतो का?
हां.
बर, मग ते खोटं बोलायलास ना मग तू. मग काय सांगितलं तर सात आठ महिने झाला मी चक्कर मारलो, असं खोटं बोलतो.
नाही मग भैया म्हणजे सहा सात महिने म्हणजे रोज येत नाही ना मी.
हां, बर बर, मग आता काय मदत करायचं?
हां. मग तेच ते सरला बोलून वगैरे काही
काय काय?
म्हणजे काय इश्यू आहे माझा,
बर
कशामुळे पडत नाही स्कॉलरशिप, एवढंच विचारायचं होतं त्यांना.
बर
हां.
बर. तू कुठे कुठे चेक केला तू स्कॉलरशिप पडत नाही म्हणून?
माझ्या याच्यावर आय डीवरून.
अच्छा, तुझ्या आय डीवरून चेक केला.
हां, आय डीवरून चेक केलं, म्हणजे आपल्या पासवर्ड महाबीटीची आपली I D टाकायची, आधार कार्डचा नंबर हे आणि चेक करायचं, त्याच्यामध्ये स्कॉलरशिपचं हे अपडेट दाखवते.
हां हां, बर बर.
हां.
सोळाशे रुपयाचं?
म्हणजे स्कॉलरशिप म्हणजे अपडेट दाखवते, पेंडिंगमध्ये आहे का काय.
मग तू शिष्यवृत्ती फॉर्म भरलाच नसेल रे बाळा, ऐकून घे, त्याच्यामुळे दाखवत असेल ते.
नाही, फॉर्म तर मी एकदम बरोबर भरला आहे.
मग तुला मग सोळाशे रुपये कशाच दाखवते तुला ते? हां, सोळाशे रुपये पेंटिंगमध्ये काय दाखवते म्हणतोस तू?
काय म्हणले भैया?
काय कशाबद्दल दाखवते सोळाशे रुपये पेंटिंग?
हां, ते सरला पण विचारलं मी, ते सर म्हणाले तर पेंडिंगमध्येच आहे. हां, ते स्कॉलरशिपमध्ये डिपार्टमेंट असतात ना स्कॉलरशिपवाले, तर त्यांना मी विचारलं सहा महिन्याखालीच विचारलं, डबल गेल्या महिन्यात विचारलं मी, आता विचारलं, पण आता म्हणजे ते ने नेट बंद आहे सध्या, तर ते म्हणालेत की पेंडिंगमध्येच आहे. आणि माझ्यासोबत जेवढे मित्र आहेत का सगळ्याचे पैसे पडले तर.
आठ सोळाशे पडले, बर
हां, सगळ्याचे पडले तर. म्हणजे त्यांचे दोन हप्ते पडून गेले, तर माझा प एक पण हप्ता पडला नाही आणि.
बर.
हां.
कशामुळे पडलं पडत नाही? तू याच्या अगोदर काय शिष्यवृत्ती उचलला, स्कॉलरशिप उचलला का?
म्हणजे सेकंड इयरची उचलली नाही, याच्या आधी फर्स्ट इयरची उचलली आहे.
किती पडले होते?
पाच हजार रुपये पडले होते.
बर, पाच हजार पडले होते. मग ह्या वेळेस कसं काय पडले नाही?
हो, मी तेच मग विचारण्यासाठी समाज केंद्राला येतो मी, पण ते काय सांगतच नाही तर
डायरेक्ट
हां,
फंडच नाही म्हणतात प्रत्येक वेळेस.
फंडच नाही, फंडच नाही म्हणजे तुमच्याकडे फंड नाही, सगळ्या पोरांचे पेमेंट पडते ना, आमचे कसं काय पडत नाही?
हो ना भाई, आणि माझी स्वाधारची पण फी पडली माझी ह्याच वर्षीची, माझी स्वाधारची म्हणजे ती पण दोन वर्षानंतर पडली, पण स्कॉलरशिप नाही पडली आणि.
बर,
हां.
शिष्यवृत्ती विभागात गेलो तर ते डायरेक्ट एकच शब्द माहीत, फंड नाही फंड नाही. तर तुम्ही सांगा, दोन वर्ष झालं फंड नाही म्हणजे.
आता द्या, मी काय म्हणतोय, फंडचा शब्द ते नाही आहे. तुझे पेमेंट का बरं दे? तुझी पे एकट्याची स्कॉलरशिप कसं काय पडत नाही? सगळ्याची स्कॉलरशिप पडते आणि तुझी का बरं पडत नाही?
हो ना, मग मी ते मध्ये डिपार्टमेंटला मी त्याच विचारलं स्कॉलरशिपच्या ते सर काय माहिती तर फंडच नाही माहिती तर.
हम्म.
दुसरा शब्द काहीच बोलणार ते फंड नाही आणि पडेल माहिती पडेल माहीत, पण तारीख सांगणार कधी पडेल.
सगळ्या मुलांचे पडले पेमेंट तुझ्यासोबत?
हां, सगळ्या जणांची पडलीत माझ्यासोबत जेवढे आहेत का सगळ्या जणांची पडली तर.
तुझे का बरं पडत नाही?
हो ना, तर तेच मी त्यांना विचारायलो, पण ते काय माहिती तर पडेल माहीत पडेल माहीत फंड नाही माहिती तर.
हम्म. बर.
आता माझी सोळा हजार पन्नास रुपये मला पडली मला दोन दोन वर्षाची,
हं.
म्हणजे दोन टप्प्यात पडली. तर आता ही स्कॉलरशिप नाही पडली आणि आणि स्कॉलरशिप म्हणजे पडल्याशिवाय मला टी सी भेटत नाही कॉलेजमधून.
बरोबर.
हां, लास्ट इयर होतं माझं, तर सरला मी विचारलं प्रत्येक वेळेस, पण सर माहिती तर फंडच नाही माहिती तर.
हं. मग आता मदत तुला कसं करू सांग मी आता.
मग तेच मी म्हणलं ते सरांना बोलून काय होईल का, म्हणजे आयुक्त साहेबाला किंवा मधले जे स्कॉलरशिप डिपार्टमेंटमध्ये असतात ते त्यांना विचारायचं, सर नेमकं काय प्रॉब्लेम आहे.
कुठल्या सरांना? मग तू मध्ये गेला असं बोलायला चान्स दिला तर मी बोलील ना. तू काय म्हणतो सहा महिन्यांनी भेटलंच नाही म्हणून खोटं बोललास. तू काय म्हणतो नंतर ना पंधरा दिवसाला, एक दिवसाला, वीस दिवसाला, दोन महिन्यांत जातो मी असं.
नाही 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 साहेब, मी भैया मी आयुक्त साहेबाबद्दल बोलतो आहे. म्हणजे मी त्यांना म्हणजे ऑफिसमध्ये अर्ज दिला आहे मी,
बर.
अर्ज दिला आहे मी बावीस फेब्रुवारीला अर्ज दिला आहे मी त्यांना.
बर.
पण आता आता मी त्या डिपार्टमेंटला गेलो स्कॉलरशिपच्या, पण ते म्हणले आता सध्या नेट बंद आहे म्हणले.
बर.
हां, आणि आयुक्त साहेब मिटिंग आहेत.
किती?
हॅलो,
हॅलो.
हां बोला ना भैया.
चल ना यार.
हॅलो.
हां बोला ना भैया.
कसं मदत तुला मदत कसं करू तुम्ही?
हो, मग मी ते तुम्हाला बोलावं म्हणलं, मदत काय होईल.
मदत तुला करतो पण कसं मदत करू?
मी त्या सरला बोलायला देऊ का तुम्हाला?
त्यांना
हॅलो भैया, त्यांना बोलवू देऊ का?
हा.
ओ पेरो.
नको नको.
हॅलो, हां बोला ना भैया.
हॅलो. कुठल्या सराला दे म्हणतोय एवढं कशाला? हॅलो.
हां बोला ना.
पाणी पाणी बाटली. हॅलो.
किती?
हां बोला ना भैया.
दादा तुला मदत करतो पण कसं मदत करू?
मी म्हणलं त्या त्या सरला बोललो असतं स्कॉलरशिप डिपार्टमेंटमध्ये जे सर आहेत का त्यांना.
कुठल्या कॉलेज कॉलेजमधल्या?
नाही नाही, आपल्या समाज कल्याणच्या.
समज केलं मग ते ऐक तुझा नंबर नाही म्हणून सांग सांगायला की तू.
हो हो, त्यांचा नंबर नाही ना माझ्याजवळ.
मग तेच ना.
त्यांचा नंबर भेटणं मुश्किल आहे सर भैया, आयुक्त साहेबांचा.
मग त्यासाठी सांगा, फोन कधी थांबलो म्हणून सांगतो ना.
हां हां.
हां
हो, तेच म्हणलं, आयुक्त साहेबांचा नंबर कसा भेटेल?
हां
हो, त्यांचा नंबर भेटणं मुश्किल आहे.
गोविंद भाऊ,
हॅलो,
हां, बोला ना भैया.
गोविंद भाऊ.
काय कर,
हां.
होय.
आणखी एकदा कॉलेज नाव सांग तुझं.
काय म्हणले?
तुझ्या कॉलेजचं नाव सांग.
M M G M college
M G M college Nanded.
Nanded.
M G एमचं पूर्ण लॉंग लॉंग फॉर्म सांग पूर्ण.
Mahatma Gandhi mission.
बरं.
हां.
त्या कॉलेजचे प्रिन्सिपल कोण आहेत?
प्रिन्सिपल गणेश जोशी.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही मित्र, ऐकून घे.
हां, बोला ना भैया.
तू काय कर, तिथला एक तुझा नंबर काढ. सगळ्याची पेमेंट स्कॉलरशिप पडले पण तुझी कावर पडले पडत नाही, मी बघतो, बोलतो त्यांना. हं?
हां हां.
नाव काय म्हणलं तुझं पूर्ण सांगा.
अक्षय काळे.
अक्षय पूर्ण नाव?
अक्षय सर्जेराव काळे.
अक्षय सर्जेराव काळे का?
हां.
चालतं दादा, सांग मला पूर्ण डिटेल्स मला सांग, करू मग तुला. हां,
हो, मग मी कशावर पाठवू तुम्हाला? व्हॉट्सअपला पाठवू का?
या नंबरवर फोन कर मला.
कधी करू भैया?
कधी पण कर.
हो, डिटेल काय सांगायची नंतर?
हां,
नंतर डिटेल काय सांगायची म्हणलं?
अरे डिटेल्स म्हणजे तुझ्या आयुक्तचा नंबर आयुक्ताचा नंबर सांगतो तुला.
हां हां.
हां, त्यांचं नाव सांग.
हां हां.
हां, तुझे दोन वर्षाची पे स्कॉलरशिप पडली नाही, मग ते डिटेल्स, दुसरे काय डिटेल्स आणखी? हां,
नाही नाही, एका वर्ष एका वर्षाची आहे स्कॉलरशिप, दोन वर्षापासून पडली नाही असं म्हणलो.
बरं ठीक आहे. पहा सर.
हां.
ओके ओके, चालेल.
हो, मी नंबर भेटला की तुम्हाला लावतो कॉल.
हो.